हॅलो फ्रेंड्स, माझी मम्मी देव धुतीये.
आता मयंक ब्लॉगिंग करायला लागला मित्रांनो.
हा.
तर आता मयंक ब्लॉगिंग करत जाणार आहे माझ्या चॅनलवर आणि मी त्याच्या चॅनलवर.
हा.
सकाळी उठल्या उठल्या आता हे काम लागलंय मागं.
हे बघ, देव धुवायचे.
म्हणलं सगळे देव साफ करून टाकायचे पितांबरीनी, कसे कसे झालते ते मंदिर साफ केलं. तर आता देवपूजा बाकी आहे अजून. आमचा अजून चहा पाणी बाकी आहे. तुमचं झालं का चहा पाणी? आम्हाला कमेंट करू करू सांगा.
हे बघा, आमचे देव धुवून ठेवले. अय, हे बाय, मी टॉर्च लावलाय, काय दिसत नाही व्यवस्थित.
आमचं अजून चहा पाणी झालं नाही म्हणा.
आमचं अजून चाय पाणी नाही झालं. बघा आता मम्मी काय करणार.
चाय पाणी?
हा मग.
चहा पाणी.
मला म्हणता येत नाही.
आता आमचं सकाळ, आता मयंकची सकाळ झाली, मयंकचं काही आवरलं नाही. हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली मी, आंघोळ वगैरे केली आणि आता इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे दूध आणि आंघोळीला पाणी मयंकला. माझी आंघोळ तर झालेली आहे, मी आंघोळ वगैरे करून हे देव घासून काढलेत बघा मस्त. तर देव वगैरे घासून काढलेत, मंदिरवर व्यवस्थित ते पुसून काढले. आता ते सगळे देव तिथं लावून परत देवपूजा करायची. तर तुम्हाला सांगते, रात्री एक गंमत झाली. तर रात्री काय गंमत झाली सांगते तुम्हाला बघा. आम्ही ना या कूलर लावून झोपलो, कारण आमचा फॅन आमच्या उरावर पडला असता रात्री. हे बघा, त्याचा विषय काय झाला होता, एक नट होता छोटा, तो नट पडला, खडखड खडखड केलं पलंग आणि तो नट खाली पडला. मी एवढी घाबरली, म्हणलं आता पंखाच पडला अंगावर. मग पटकन पंखा बंद केला, ऑफ करून ठेवलं आणि मग हे कूलर काढलं. ते आपल्याला लक्की ड्रॉमध्ये फसलं होतं, आठवतं का तुम्हाला? तर त्या लक्की ड्रॉचा तो फॅन कामात आला, म्हणजे बिना पाण्याचा कूलर येतो. तर तो कूलर लावला तेव्हा कुठं आम्हाला रात्रीची झोप आली. आम्हाला फॅनशिवाय किंवा हवा असल्याशिवाय आम्हाला झोपच लागत नाही. मच्छर वगैरे नाही आहेत पण तरी पण. तर तो कूलर काढला होता रात्री. तर चला मग आता मयंकच्या शाळेचा टिफिन, आज उशीरच झालेला आहे, देव घासत बसलेला टाईम गेला याच्यामध्ये. तर आता याच्या शाळेचं टायमिंग पण म्हणजे 11 वाजत आलेत. तर आवरते मी आता पटापटा, शाळेचा टिफिन करायचा, याचा आवरून द्यायचं. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण बोलू थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, मयंकच्या बड्डेला 4 दिवस राहिले म्हणतो, या चहा पाव खायला. आम्ही चहा पाव खातोय.
हे काय?
ते नाही चहासोबत खायचं, ते तसंच खायचं असतं नाश्त्याला, चहासोबत खा पाव.
काय पण ते?
तर मयंकचा बड्डे आहे बरं का, आज 11 तारीख आहे. 16 तारखेला मयंकचा बड्डे आहे आणि 18 तारखेला आम्ही मयंकच्या बड्डेची शॉपिंग म्हणजेच मयंकसाठी कपडे घ्यायला जाणार.
18 तारखेला
तर अजून आमचे अरे मी किती म्हणली?
16 का 17 का 18?
अरे ते बड्डे कधी आहे? 16ला. हां, मग आपण रविवारी कपडे घ्यायला जाऊ. तर इकडं आमचे देव वगैरे धुवून ठेवले आहेत, अजून लावले नाहीत. आम्ही चहा पाव खातोय आधी आणि मयंकच्या शाळेला लय लय उशीर झाले, अजून डब्याचा आता पता नाही. आता मयंक जाणार आंघोळीला आणि मी करणार स्वयंपाक. तर चला मग. तर फ्रेंड, झाली आमची देवपूजा. इकडे बघू शकता आता किती छान दिसतोय सगळं, व्यवस्थित घासून पुसून काढलंय मस्त. देव पण व्यवस्थित चकाचक केले बघा. हाय का नाही, दिसते का नाही छान? तर जेवढं घरामध्ये धूप दिवा अगरबत्ती असेल तेवढं घरामध्ये प्रसन्न वातावरण असेल. स्वामींच्या फोटोला पण अगरबत्ती लावली आहे बघा, इथं अगरबत्ती चिटकवायला लावलं होतं काल, तर थोडं मध्येच झालं वाटतं.
नाही तर ते हारला लागतं का ग?
चला आवरा. हा कूलर आमचा हां, हे काय म्हणतात त्याला, लक्की ड्रॉमध्ये फसला होता आम्हाला.
छोटा.
हा कूलर कामात आला ऐन टायमिंगला, नाही तर आम्ही रातभर झोपलो नसतो काल, पंखा पडायला आला होता.
फसला का दिसतो?
तर चला मग आता
आपला कूलर आहे की?
आता बाकीचा राडा पडलाय तो आवरायचा, पीठ मळून ठेवलाय, आता स्वयंपाक करते पटकन. तर फ्रेंड्स, मला फक्त नाकच नाही तर पोळी पण फुगवता येते बरं का. तर अशी पोळी फुगवते मी बघा. तर हां, महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, ती म्हणजे अशी की एका ताईचा फोन आला होता मला संभाजीनगरवरून स्वयंपाक करता करताच. त्या म्हणले की करिश्मा तू कुठं आहे, मला तुला भेटायचं आहे, मी इकडे पुण्यात आली आहे. पण मी अचानक शॉक झाली, म्हणलं न सांगताच आले, भेटू की नको, तरी पण म्हणलं चला. तर झाला माझा स्वयंपाक, चपात्या करून ठेवल्या. कोणी कोणी म्हणत होते कमेंटला की मयंकच्या डब्याला काय देते ते सांगत जाऊ नको, तर बरोबर आहे तुमचं, पण जाऊ द्या, रेसिपी दाखवायची म्हणून दाखवत असते मी, बाकी काही विशेष नाही. तर आता तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मी, ते बघा तुम्ही. तर मी करत आहे चटणी शेंगदाण्याची नवीन पद्धतीने, डोकं लावते काहीतरी आपलंच. तर याच्यामध्ये मी मिरची, लसूण, तिखट, मीठ, हळद आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आता फक्त मी हे मिक्सरमधून असंच वाटण काढणार आहे कोरडंच, पाणी वगैरे नाही टाकलं त्याच्यामध्ये. एका ताईचा फोन आला होता मला, ते म्हणले संभाजीनगरवरून बोलते मी आणि म्हणजे आम्ही आलो आहे पुण्यात, तर तुला भेटायचं आहे. मग म्हणलं तुम्ही कुठे आहे, तर ते मला म्हणले की शिवाजीनगरला. आता शिवाजीनगर इथून लय लांब आहे, म्हणजे मी राहते कात्रजला, शिवाजीनगर कमसे कम इथून 1-1.5 तास आहे.
तर तरी म्हणले ते येणार आहेत भेटायला, आता काय माहिती, आले तर भेटू, त्यात काही एवढं नाही का. तसं मला नवीन लोकांना भेटायची भीती वाटते, पण तरी पण भेटते आपल्या रिक्सवरती. मिक्सर बी घासून काढायची राव. तर चला फायनली एक मिनिट.
आली.
तर बघा अशा पद्धतीने मी ते मिक्सरमधून जास्त बारीक नाही, मस्त असं जाड जाड काढून घेतलेलं आहे. बघा जाडच काढून घेतलेलं आहे. आता याला मी मस्त तेलामध्ये आहे ना फ्राय करणार आहे. एक मिनिट. तर आता हे आपण काढून घेतलेलं आहे. याच्यात आता छोटी कढई ठेवणार आहे. तर मयंकच्या शाळेचा उशीर होता. किती वाजले बघ रे.
हा,
तर आता आपण
11:45.
खरंच 11:45 वाजले का
हा, मोबाईल मध्ये बघ तू नीट बघ.
बघू का मी? 11:45 वाजले म्हणतो. हा रे 11:45 वाजले रे बाबा. मयंकला घडी येते बरं का मित्रांनो, एकदम मयंक हुशार आहे. उठ साईडला वे. तर मयंकला घडी येते, मयंक हुशार झालाय. मयंकला एकदम किती वाजले परफेक्ट सांगतो. चला तेवढं तरी टेन्शन नाही. आता मी याच्यामध्ये मस्तपैकी तेल टाकणार आहे. 11:45 वाजले, आवर 15 मिनटं राहिले.
तू आवर, माझं आवरलं सगळं.
माझं आवरलंय.
काय नाही तयारी करायची अजून तुला.
तर मी याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आई गो मुंगी चावली काय घरात?
मुंगे
कुठून मुंगी आल्या रे देवा.
काय माहिती, आपल्या घरात कधी मुंगीच्या.
आमच्या घरात मुंगी नाही, माशी नाही, मच्छर नाही, काय नाही बाबा. स्वच्छता असते तर तिथं काही नसतं. फक्त आता हे किचन ओटा घासून काढायचे, भांडे घासून काढायचे, एवढी स्वच्छता राहिली अजून. नेहमीच आमचं स्वच्छ असतं. तर हे बघा आता याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. उगं थोडीशी मोहरी टाकणार आहे आपण एकदम नॉर्मल, आणि नॉर्मलच जिरा टाकणार आहे. होतं आहे तेलामध्ये तोपर्यंत. आणि दुसरं काही टाकायची गरज नाही. ऑलरेडी मी मीठ तिखट ते जे काही मला टाकायचे ते सगळे याच्यामध्ये टाकलेलं आहेच. तर तुम्ही एकदा नक्की असं ट्राय करून बघा बरं का, एकच नंबर, लय लय म्हणजे लय टेस्टी लागते. अजून मीच खाल्ली नाही टेस्टी लागते म्हणते, अवघड आहे राव माझं बी, काय करता आता. पण तरी पण मी खाऊन दाखवेल तुम्हाला, आणि टेस्टीच लागते, त्यात काही विषय नाही. ऑलरेडी आपण ते मिरच्यांचा ठेचा वगैरे खातच असतो ना, तर तशा टाईप आहे. आता हे फक्त तेलातून परतवून काढायचं म्हणून. एक मिनिट. तर कच्च्या तेलामध्ये खाण्यापेक्षा हे अशी बरी वाटते मला, त्याच्यामुळे मी हे तेल टाकून मस्तपैकी अशी टेस्टी लागन जरा, त्यामुळं कढईमध्ये फिरवून घेते. ते ही चटणी आपण स्टोअर करून पण ठेवू शकतो, 2, 4, 8 दिवस पण खाऊ शकतो, ते काही खराब होत नसतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली रेडी आहे शेंगदाण्याची चटणी. तर कशी वाटली मला रेसिपी नक्कीच सांगा. ठीक आहे. तर चला मग मयंकला सोडून आली आणि बसली इथं.
कधी कधी ना लई दम लागते, असं पायऱ्यावर चढा खाली या. एवढी मोठी बिल्डिंग, लिफ्टची सोय नाही. म्हणजे लिफ्टची सोय आहे पण अजून बनली नाही लिफ्ट. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी केकची रेसिपी दाखवणार होती, पण मला नाही वाटत पॉसिबल होईल, कारण मयंकच्या शाळेची फी आधी महत्त्वाची आणि केकची रेसिपी म्हणल्यावर सामग्री तर मला आणावं लागणार, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावं लागणार. मयंकचा बड्डे खर्च सध्या माझ्यामागे खूप आहे, त्याच्यामुळे मला असं वाटेल की ठीक आहे आता मी करू शकते, त्यावेळेस मी नक्की दाखवेल तुम्हाला. ओके, तर आता कालपासून पाणी नाही आलेलं, त्यामुळं पाणी लवकर जाण्याची शक्यता आहे. खाली हौदात बी पाणी नाही आहे, त्यामुळं आता मी पटकन लगेचच्या लगेच धुणं भांडे करून घेते, नाहीतर मग झालं, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत असेच पडले राहतील कामं, एकतर भरून ठेवायला काही नाही. त्यामुळं आता मी पटकन कामं आवरते आणि मग बोलते तुम्हाला. तर चला मग कामं आवरले माझे, लवकर आवरले आज. मयंकला सोडून आल्यानंतर पटापट कामं आवरून घेतले, किचन ओटा साफ केला, भांडे गिंडे घासून ठेवले, तर कपडे बी झालेले आहे, सगळेच कामं झाले. आता निवांत आहे, फक्त फरशी पुसायची राहिली. तितक्यात त्या ताईचा फोन आला. तुम्हाला हे बघा कूलर लावलं इकडे, गरमच तेवढं होते राव. तर मला वाटलं नव्हतं त्या ताई येतील म्हणून, तर केस उडायला लागलेत भुरभुर बाबा त्या फॅन पुढं, कूलर पुढं. फॅन बंद आहे ना, मग कूलर लावा लागला. तर मला वाटलं नव्हतं त्या ताई येतील, मग मला वाटलं लांबचा प्रवास आहे येणार नाहीत, पण त्या खरंच यायला लागल्यात राव. आणि आजच मेन म्हणजे असं कडक ऊन तापलेलं आहे एकदम, हे बघा. तर जाऊन येते आता. त्या ताईची माझी जास्त काही ओळख नाही, म्हणजे एकदाच फोन केला होता त्यांनी, खूप दिवस झाले आता. आणि आता डायरेक्ट फोन केला की आम्ही आलो आहे तर आम्ही तुला भेटायला येतो आहे. म्हणलं या मग, आता काय नाही का, जास्त भाव खाण्यात काही अर्थ नाही. एकतर नवीन लोकांना नाही भेटायला पाहिजे, मला भीती पण वाटते खरं तर, कारण एवढे अनुभव आले त्याच्यामुळे, बाकी काही नाही. तर चला, चांगलं वाटलं त्यांचं बोलण्यावरून, स्वभाव वगैरे त्यांचा, त्याच्यामुळे म्हणलं भेटून या. तर चला आता मी चाललेली आहे, तर बघू आपण कोण आहेत. तर म्हणजे पॉसिबल असेल, त्यांना आवडत असेल तर व्हिडिओमध्ये घेऊ, नसेल आवडत तर मग व्हॉइस ओव्हर का म्हणजे बॅकग्राऊंडला राहून व्हॉइस तरी त्यांचं घेईल, कारण आलंय म्हणल्यावर कोणीतरी भेटायला वाटलं पाहिजे ना. तर चला मग आता आपण निघूया, तुम्ही कंटिन्यू करा, बघू कोण आहेत, मला पण माहीत नाही, पण सबस्क्रायबर आहेत, पण जास्त असे पर्सनल काही ओळख नाही त्यांची माझी, तरी पण चला मग निघू आता. हॅलो फ्रेंड्स, कॅमेऱ्याला प्रॉब्लेम झाला आहे माझ्या, उशिरा व्हिडिओ शूट होतो.
माईक नाही का?
काय नाही आवाज जातोच
माईक नाही आहे. जातो का?
माईक नाही वापरत मी. तर तुम्हाला सांगितलं होतं ना मी एका ताईला भेटायला जाणार आहे, तर त्या ताई आल्या आहेत. मी बोलली होती की त्यांची परमिशन असेल तरच व्हिडिओमध्ये घेणार, तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला.
नाही आवडत.
आवडतं का? <laughs> बघा परमिशन घेतली ना. तर ह्या त्या ताई आहेत, संभाजीनगरवरून आल्यात.
आहे. आवडतं मला व्हिडिओमध्ये यायला.
छान वाटलं त्यांच्याशी भेटून. आणि बसलोय आता आम्ही एका हॉटेलमध्ये, चहा कॉफी वगैरे घेऊ.
आधी पोटोबा करतात मग सांगतात बाकीचं.
बोला की, कुठून आले तुम्ही?
आधी जेवण कर. मी छत्रपती संभाजीनगरवरनं आली आहे स्पेशली हिला भेटण्यासाठी.
प्रॉपर कुठून आले?
आणि मला खूप दिवसाची, हो, खूप दिवसाची नाही, काम पण होतं तसं काही नाही.
स्पेशली म्हणजे त्यांचं काही सुद्धा काम नव्हतं इकडे, काम तिकडे होतं ना, मग तिथून 1.5 तास इकडे लागला तुम्हाला.
हं. हां, इकडे लागला दीड दीड तास लागला नाही का आपल्याला यायला.
मग हे तर स्पेशली झालं ना.
हां. आणि मला खूप दिवसाचं होतं, पण माझं मग जानेवारीमध्ये होतं यायचं, पण मग म्हटलं चला आता आलोय तर मग आता सगळंच करून जाऊ.
<laughs>
खूप इच्छा होती हिला भेटायची मला, स्पेशली मयंकला, पण मयंकची भेट नाही होणार नाही का.
मला तुम्ही काल सांगितलं असतं ना, मग त्याला घरी ठेवलं असतं किंवा मग 12च्या अगोदर भेटलो असतो आपण. 12 वाजतापर्यंत शाळा, मग टायमिंग असतो.
हां, 12पर्यंत असते ना त्याची शाळा.
आता 5च्या नंतरच येईल तो.
आणि प्लीज एक सांगणं आहे सर्वांना, रिकामे कमेंट नका करत जाऊ. तिचं ती सगळं हँडल करते आणि एका म्हणजे बाईला लेकराला सांभाळणं खूप कठीण असतं. स्वतः करून बघा मग समजतं. कमेंट असे टाकतात लोक, तुम्ही तुम्हाला आखलीच काहीच भान नसतं.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, परत ते निगेटिव्ह कमेंट करतील, त्यांना आपण कितीही समजून सांगा.
हा ना, करूच नका कोणी.
तर चला, ताईला भेटून छान वाटलं. बसतो आता थोड्या वेळ आम्ही गप्पा मारतो, मग अजून थोड्या वेळाने शूट करू.
बाय.
त्याच्यापेक्षा हे बरं आहे. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता वगैरे केला, बसलोय थोड्या वेळ, गप्पा वगैरे मारल्या. माझ्या ताई यांचं पण चॅनल आहे वाटतं, मला आत्ता माहिती पडलं. आता लक्षात आलं, म्हणजे त्यांच्या डीपी बघितल्यावर लक्षात आलं की ह्या त्या ताई आहे, त्या आधीच कॉन्टॅक्ट झाला होता. मला वाटलं असतील कोणतरी, मग मी आली बघू तरी म्हणलं कोण आहे. आता लक्षात आलं की ऑलरेडी मी यांना ओळखते. <laughs> ते उशिरा लक्षात आलं.
पण चेहरा बघून लक्षात नव्हता आलं.
हा, ते फोटोमध्ये तुम्ही वेगळे दिसता ना, त्याच्यामुळे.
मग ते फोटो किती जुनं आहे.
बरं मी कशी आहे, म्हणजे मी वेगळी दिसते का?
नाही नाही, तू वेगळी नाही. मी तेच म्हणलं ना, मी ते म्हणले तू ओळखते का, मी म्हणले तिला मागून बघितल्या बघितल्या मी ओळखते म्हणले. सेम
मास्क लावला होता तरी पण ओळखलं, म्हणजे ओळखण्यासारखं नव्हतं तरी पण लांबून ओळखलं.
बॅक साईडनच ओळखले तिला.
तर मी जशी दिसते तशीच आहे बरं का, फक्त थोडासा फिल्टर लागतो त्याच्यामध्ये, बाकी काही विशेष नाही. आता काय मग अजून काय?
काही नाही आता.
तर ताईचं चॅनल आहे, म्हणजे लक्ष्मी नाव आहे त्यांचं. तर त्यांचं चॅनल आता क्रिएट करायचं आहे दुसरा, कारण त्यांचं काहीतरी चॅनलचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि मग दुसरा चॅनल क्रिएट केल्यावर मी तुम्हाला या चॅनल म्हणजे सॉरी या व्हिडिओच्या खाली लिंक देऊन देईल, तिकडे जाऊन त्यांना सपोर्ट नक्की करा.
सपोर्ट करा प्लीज मला पण आणि हिला पण.
मला हाय सपोर्ट, <laughs> फक्त ओरिजिनल लोकांनी सपोर्ट करा. आपल्याला डुप्लिकेट कामं जमत नाही, आवडत नाही.
हा,
जे आहे ते आतून तसे बाहेरून तसे, हो नाही की नाही? तर चला मग आता आम्ही निघतोय. अजून काही बोलायचं? त्यांचे मिस्टर पण आहे सोबत, पण त्यांना
आवडतं ते येतात व्हिडिओ माझ.
हाय, नमस्ते. काय चाललंय तुमचं? आम्ही आत्ताच ताईसोबत नाश्ता केला आणि इथं पुण्याला आलो ताईला भेटायला. मी आणि माझी मिसेस लक्ष्मी. ताईला भेटून खूप छान वाटलं. ताईला पण सपोर्ट करा आणि मग नंतर आम्हाला करा.
तर ह्या लक्ष्मीताई आहेत, यांना नक्की सपोर्ट करा. आपण बघू यांच्या चॅनलचं काय असेल ते. ठीक आहे. आपल्याकडं हां, अजून एक महत्त्वाचं की आपल्याकडे टॅलेंट असेल ना, तो जर आपण दुसऱ्यांना दिला किंवा आपल्याकडे ज्ञान असेल तर तो दुसऱ्यांना दिल्याने तो वाढत असतो. मग आपल्याकडे ज्ञान आहे याचा अर्थ हे नाही की दुसऱ्यांना द्यायचं म्हणून त्याचा आपण पैसा वसुली करायचं. मेन म्हणजे जर आपल्याला माहिती आहे तरी म्हणजे तर आपण सांगत असतो आणि आपल्याला जर माहितीच नसेल तर आपण काय सांगणार आहे? काही काही लोक आहेत असे यूट्यूबवरचे आणि बरेच सोशल मीडियावर लोक आहेत, भरपूर लोक आहे, भरपूर.
कारण मी फसली आहे पहिल्यांदा. मी फसली आहे.
म्हणजे ते काय करतात, छोटीशी जरी इन्फॉर्मेशन द्यायची राहिली म्हणजे राहत काहीच नाही. आता या ताईचं एका ठिकाणी घोळ झाला की त्यांना वाटलं यूट्यूबच्या काही अशा सेटिंग असतात का जेणेकरून व्हिडिओ व्हायरल होतात किंवा ते कशा पद्धतीने सेटिंग वगैरे असतात. तर एक लेडीज त्यांच्याकडून 10,000 रुपये घेत होती. बघा, म्हणजे आपल्याला माहिती आहे तर आपण माहिती द्यायची ना, जर नसेल द्यायची तर विषय सोडून द्यायचा. मग डायरेक्ट एवढं नुसतं एक सेटिंग सांगायचे 10,000 रुपये, असं थोडी असतं. आणि मेन म्हणजे यूट्यूबच्या काही सेटिंग्स नसतात, तर त्याच्यामुळे तुम्ही एवढं डीपमध्ये विचार करू नका, डायरेक्ट व्हिडिओ टाकायचं चालू करा. आणि हा, भरपूर लोक असे भोळे असतात ज्यांना माहीतच नाही, त्यांना वाटतं की व्हिडिओ व्हायरल करायची काही टेक्निक असते, सेटिंग असते, असं काहीही नसतं.
माझ्यासारखे खूप जण असतात माहिती आहे का, जे फसतात. पैसे घालतात त्या अशा गोष्टीत.
ज्यांना व्हिडिओ आवडतात ते बघतात, ते आपोआप व्ह्यूज येतात, व्हायरल होतात व्हिडिओ. पण या ताईला कोणीतरी म्हणजे खूपच मूर्ख लोक आहेत बाबा, म्हणजे यांना फसवत होते की सेटिंग वगैरे वेगळी असते, मग त्याचा फॉर्म वेगळा असतो, तो फॉर्म भरायचा, पैसे वगैरे बऱ्याच गोष्टी. तर मी तुमच्याकडून 1 रुपया नाही घेणार बरं का, मला जेवढं माहिती तेवढं सांगणार. बाकी तुमचं चॅनल क्रिएट करा, आमचा सपोर्ट आहे.
मला विश्वास होता म्हणून तर मी आली ना मग.
हां, आमचा सपोर्ट आहेच तुम्हाला आणि बाकी माझी यूट्यूब फॅमिली पण सपोर्ट करेल अशी अपेक्षा करते. ठीक आहे, तर चला.
Thank you.
तर फ्रेंड्स, बऱ्याच वेळ आम्ही बसलो तिथं गप्पा मारत आणि एक अंबिका हॉटेल म्हणून आहे तिथं बसलो होतो आम्ही कात्रज चौकामध्ये. तर हे कात्रज चौकातली गर्दी बघा, बाप रे, इकडे हालत नाही तिकडे हालत नाही गाड्या, असं सेन्स नसल्यावाने करतात आणि सिग्नल असून पण हे असे वागतात, काय बोलावं यांना, यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. आणि मग अशा सिच्युएशनमधून निघायचं म्हणल्यावर 5 मिनिटाच्या रस्त्याला 1 घंटा लागतो, काय करावा सांगा. बऱ्याच वेळ बसलो आम्ही, गप्पा मारलो. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही चाललोय आणि ही कात्रजची गर्दी बघा, मोकार गर्दी आहे इकडे, निघायला सुद्धा जागा नाही. हे त्या ताईने खाऊ दिलंय मयंकसाठी एक, तर हे मयंकसाठी खाऊ दिलंय त्यांनी. आता आम्ही चाललो होतो तर म्हणलं चला शेवटचं शूट घ्यावं. तर कसं वाटलं तुम्हाला माझा स्वभाव? लय ॲटिट्यूड आहे ना,
नाही नाही, खूप छान वाटलं तुला भेटून.
लवकर बोलली नाही मी, त्यांना बघून इग्नोर केलंय आणि फोन अजिबात केला नाही.
नाही नाही, आमचं मी नाही तसं काहीच नाही, चुकीचं सांगते ती.
<laughs>
तिने मी एक कॉल केला, त्याच्यानंतर तिचा रिटर्न कॉल आला की तुम्ही कुठेपर्यंत आले आणि कसं आले. तिने स्वतः सांगितलं आम्हाला, मी इथे येते, इथे थांबा म्हणून. आणि ती आमच्या आधी येऊन वाट बघत बसली, आम्ही बाहेर तिकडे फिरत होतो परत. तिचा स्वभाव खूप छान आहे आणि खूप छान वाटलं.
एकदम ॲटिट्यूड आहे, एकदम ॲटिट्यूड आहे.
नाही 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 नाही, खूप छान आहे, मला खूप खरंच छान वाटलं.
<laughs> खूप जण, अहो खूप जण म्हणतात तिच्यात एवढा ॲटिट्यूड आहे ना, लय ॲटिट्यूड आहे म्हणतात.
ते भेटल्याच्या नंतर कळतं, भेटणार ते काहीच समजत नाही.
म्हणून म्हणलं तुम्ही सांगा माझा ॲटिट्यूड यांना.
हं. नाही नाही, ॲटिट्यूड बिटिट्यूड काहीच नाहीये तिच्यामध्ये. ती खूप छान आहे आणि इतकी म्हणजे असं मनमिळाव आहे ना, तिने विचार नाही केला की पहिल्यांदा येते, कोण येणार, कसं भेटू, असं तसं काहीच विचार नाही केला.
नाही, तो विचार माझा आधी झाला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तो विचार माझा आधीच झाला होता.
मी एक कॉल केला, तिनं मला लगेच विचारलं आणि इथं आली ती भेटायला आम्हाला.
हा,
तिचं सगळं काम बिम सोडून आली ती.
जाऊ द्या, कामं होतच राहते. तुमच्यासारखे गोड लोक भेटले ते आमचे नशीब, नाही का?
हो.
तर चला, असे आमच्यासोबत मैत्री राहू द्या, फक्त जास्त जिगरी घुसू नका, नाही तर भांडवतील आपले. <laughs> मग तुम्ही तिकडून युट्यूबवर भांडजा मला, <laughs> मी इकडून भांडेल तुम्हाला.
नाही नाही, भांडणं नाही करायची, तसलं करायचंच नाहीये मला.
नाही, लोक तेच करतात आणि युट्यूबची मैत्री घातकच आहे बघा, तुम्हाला सांगते.
नाही नाही, युट्यूबची नकोच ठेवू बाई मैत्री, युट्यूबची नकोच ठेवू.
हा, कसं आहे, तात्पुरतं कामापुरतं ते व्ह्यू सबस्क्रायबर तेवढं तेवढंच मैत्री चालते युट्यूबच्या लोकांची.
हा. नाही नाही, माझी
एका ताटात खातात आणि नंतर एकामेकाला शिव्या देतात.
नाही, माझी नाही होणार, तू पण नाव घेशील माझं, माहितीये का?
तर सहज एक कॉमेडी म्हणून विषय घेतला, बाकी काही नाही.
हो.
ते ताईचा स्वभाव छान आहे, छान वाटलं मला भेटून. म्हणजे अजिबात ॲटिट्यूड नाही त्यांना पण. आणि तसं पाहायला गेलं तर खूप मोठ्या घराण्यातले आहेत ते खरं तर, आणि पण त्यांना तसं काही ॲटिट्यूड वगैरे नाही. तर असेच लोक मला आवडतात की पैशाचा गर्व नसावा माणसाला, मन मिळावं असावं, नाही का?
चल मग आता एक काम आहे छोटस, तेवढं करू का आपण?
आता कोणतं काम राहिलं?
मयंकसाठी ड्रेस त्याच्या बर्थडेला.
नको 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 नको, राहू द्या, नको नको, राहू द्या.
नाही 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 नाही, चल चल चल.
मयंकच्या बड्डेला आले असते ना तुम्ही, अजून भारी वाटलं असतं.
नाही नाही, 6 दिवस राहिले आता.
पण आता मला माहित नव्हतं, हे अचानकच आले, मला पण माहित नव्हतं.
नाही नाही, 6 दिवस राहिले, रिटर्न एवढं लांबून येणं होत नाही. मी आताच त्याला गिफ्ट देणार.
नको नको, राहू द्या.
तुला नाही, चल जवळ कुठे, चल चल.
चला बघू बघू बघू. चला चला मित्रांनो, फायनली चाललोय आम्ही. त्या ताईनी मयंकसाठी ड्रेस घेतलेला आहे, नाही नाही म्हणली तरी बरंच घेतला.
Bye bye.
आता बड्डे होता त्याच्यामुळे घेतलाय. जाऊ द्या, मी पण आता जास्त काही बोलली नाही मग. तर चला, छान वाटलं भेटून, भेटू परत आता संभाजीनगरला.
हो, नक्कीच भेट. हा.
हा, छत्रपती संभाजीनगर आहे ना?
छत्रपती संभाजीनगरला.
भेटू आता तिकडे. तर चला मग.
तिकडची व्हिडिओ बघू मग ती आल्यानंतर.
हा, ते ताई फिरवणार आहेत, ते म्हणतात आमच्याकडे या 2-3 दिवस, आम्ही तिकडे फिरवू तुम्हाला, मग तिकडचे व्हिडिओ शूट करू आपण.
छान आहे तिकडं. मग तू फिरशील सगळं पण मयंकला पण छान वाटेल आणि तू आल्यास मला पण छान वाटेल, आम्हाला सगळ्यांना छान वाटेल.
तर चला मग, thank you so much. भेटून छान वाटलं आणि स्पेशली मला भेटायला आले ते तर अजूनच छान वाटलं, स्पेशली भेटायला आले त्यामुळे.
मला भेटली तू ते खूप छान वाटलं. तुला सांगू नाही शकत की मला कसं होते मधून फिलिंग.
तर चला मग, ओळख राहू द्या आमची आणि येत जा घरी मला भेटायला कधी कधी.
हो हो, नक्कीच.
<laughs> तर चला मग.
तू येत जा बिंदास, असं बहिणीचं घर भावाचं घर समजून हक्काने येत जा, असं काहीच नाही.
हो,
तुला कधीच असं दुसऱ्यासारखं होणार नाही, कारण मला पण कळतं सगळ्या गोष्टी. मी मोठी आहे तुझ्यापेक्षा म्हणून सांगते तुला. येत जा. हां, ओळख ठेव फक्त.
चला मग,
बाय, काळजी घे स्वतःची आणि मयांकची.
हां.
आली मी घरी. तर माणसाने एवढं प्रामाणिक राहावं ना की स्वतःवर गर्व वाटलं पाहिजे, नाही का? तर जशी मी व्हिडिओमध्ये दिसते तशीच आहे आणि प्रत्येक व्यक्ती भेटून मला तसंच बोलते, तर ते खूप छान वाटतं. छान वाटलं त्या ताईला भेटून. भेटली, त्यांनी मयंकसाठी ड्रेस पण घेऊन दिलेला आहे. तर हा ड्रेस मी तुम्हाला मयंक आल्यावरच दाखवते, म्हणजे त्याचे पण रिॲक्शन बघू. त्याला म्हणते एक मावशी आले होते भेटायला, त्यांनी घेऊन दिले तुला. तर ते बड्डेलाच आले असते असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते म्हणले की जाऊ दे आता, आम्हाला माहिती नव्हतं. आणि ते काय झालं, इथं आल्यावर अचानक त्यांनी फोन केला. याच्या अगोदर एकदा बोलणं झालं होतं माझं. तर मयंकसाठी खाऊ पण आणलेला आहे त्यांनी. तर thank you बरं का ताई, छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही व्हिडिओ बघता त्याच्यामुळे. सुरुवातीला जे काही बोलली असेल ते वाईट वाटून घेऊ नका, कारण काय झालं, निघताना मी विचारात पडली होती, कोण आहेत, कुठले आहेत, जाऊ की नको असं झालं होतं मला. पण छान वाटलं तुमच्याशी भेटून खरंच. सगळे लोक सारखे नसतात, पण कसं आहे, मनामध्ये एक भीती अशी निर्माण झालेली आहे. एवढे वाईट अनुभव आले आहेत की आता यूट्यूब हे सोशल मीडियाचे लोक नकोच वाटायला लागले. नाही तर आधी मी नाही का कोणी आलं की भेटायला लगेच जायची. तर काही नाही, सगळे सारखे नसतात हे या ताईकडून शिकायला भेटलं. खूप छान ट्रीट केलं त्यांनी, एवढे छान बोलले, म्हणजे स्वभाव पण छान होता त्यांचा आणि बरं वाटलं भेटून. तर असं कोणीतरी असतं आपुलकी म्हणून, नाही का? बाकी आपले तर कोणी नाही आहेत, आपले असूनही आपले आपले नाही आहेत. तर काही का असो ना, असे लोक तरी यांना तरी आपलं म्हणता येते, नाही का? येतात भेटायला, बरं वाटतं. तर चला, फायनली आता मी घरी आलेली आहे आणि मयंकचं पण टायमिंग झालं आहे. आता अर्ध्या तासाने त्याला पण घ्यायला जायचं. तोपर्यंत माझी काय फरशी पुसायची राहिली होती ते पुसून घेते. चालेल मग माझ्या कामं आवरले. तर आता बघू मयंकची रिॲक्शन आल्यावर, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. तर मी आली होती, मग परत थोडंसं आवरायचं राहिलं होतं झाडून पुसून. तर आता झाडून पुसून काढलं. फॅन तर काय लावू शकत नाही, त्याच्यामुळे आमचं सगळं वल्ल वल्ल आहे बाबा आता फरशी, कारण फॅन पडला बिल्ला तर डोक्यात. ते फॅन कोणाला तरी बोलवावं लागेल आणि बघावं लागेल, नाही तर उगं फॅन लावला का रिकामा डोक्याला ताण होईल. तर मयंकला शाळेत आणायला गेली होती, त्याला आणलंय शाळेतून. आता त्याच्यासाठी सरप्राईज आहे, एका मावशीने दिलं आहे सरप्राईज. हां, तर ते मावशी लय लांबून भेटायला आले होते आम्हाला आणि त्या मावशीने मयंकला हा ड्रेस घेऊन दिलाय. तर हा ड्रेस तुम्हालाही दाखवते आणि मयंकलाही देते. ते एक आहे सरप्राईज. आता मयंकने ना शाळेचे कपडे घातले, काढले, तर बसला आता तसाच. त्याला म्हणलं थांब तुला सरप्राईज आहे, कपडे घालू नको, त्याच्यामुळे त्याला नाही दाखवते. तर आता हे कपडे घालून झाल्यावर मयंकला दाखवते. हे घे, घालून दाखव आम्हाला, चल.
ओके, तोपर्यंत व्हिडिओ बनव.
हां, व्हिडिओ बनवते ना ते, तसंच बनवू काय पॅन्टवरच. हां, आवडलं का? आवडलं?
पण हे कसं काय आलंय याला?
एक मिनिट. तर फ्रेंड्स, मयंकने फायनली कपडे घातलेले आहेत, पण काय थोडासा घोळ झाला. इथं उभा होई असा. पॅन्ट व्यवस्थितच आली आहे त्याला, फक्त हे शर्ट आहे ना जरा ढिल्ला झालाय असं आणि लांब बी झालंय लय असं वाटतंय.
मोठं पण झालं.
हा, मोठं पण झालंय शर्ट. आणि ही टोपी नाही आवडली मयंकला, तर तो नाही म्हणतो हे शर्ट घालायचं. तर मग आता आम्ही हा शर्ट बदलवून आणणार आहे. इथंच आहे दुकान, इथूनच घेतला. आणि आम्ही बदलवायची बोली ऑलरेडी करून घेतली होती की समजा नाही आलं त्याला तर मग बदलवून घेऊ. तर मला पण असं वाटतंय कुठंतरी लय असं ढगडं झाल्यासारखं. हे बा, लय म्हणजे लय ढिल्लं झालंय ते शर्ट. तर काय आता बदलवून आणावं लागेल. तू असं स्माईल कर ना, त्या मावशीने किती छान कपडे आणले तुला आणि येड्यावानी हे करतो तोंड पाडून. ते फ्रीजवर खाऊ बी आणलंय, जा मला दाखव बरं. येड्यावानी नको करू, जा. आणि इकडं ते खाऊ पॅकेट आणि इकडं बघू दे मला काय आहे. इकडं आण. हां, मयंकला छान छान इकडून ये. मयंकला खाऊ बी आणलंय बाबा, चिवड्याचं पॅकेट आणलंय. हे बघा, कुरकुरे आहेत आणि चकली पण आहे
हे चकली आणि हे काय पेढे,
आणि बर्फी पण आहे, हे मिठाई पण आहे वाटतं.
पण पेढे
एक मिनिट थांबा. तर ताई, याची तर काही गरज नव्हती, तरी पण तुम्ही एवढ्या प्रेमाने आणलंय म्हणून स्वीकारून घेतलं ते. तर मयंकला फार आवडती वस्तू. तर अरे बा, मोतीचूरचे लड्डू आणले मयंकला.
मलाच आवडतात तसे.
आवडतेत का? Thank you. मग त्या मावशीला थांब.
Thank you, thank you मावशी. मी शाळेत होतो म्हणून भेटायला नव आलो. घरी लायरो असतो तर आला असतो.
आम्ही गलीत आलो असतो ना तर तुम्हाला नक्की भेटायला आलो असतो, पण आम्ही गलीत नव्हतो. मग जाऊ द्या, आम्ही तुमच्या गली येऊ. हां, तर मयंकला लय आवडले लाडू फिडू.
तुम्हाला पण घ्या पेढे. <laughs> हा, लाडू.
पेढे नाही ते लाडू आहे. हां, तुम्ही आमच्या घरी या म्हणा.
तुम्ही आमच्या घरी या लाडू खाय.
हां, तर बघते आता हा शर्ट जरा ढगळा वाटायला लागला, मग इथल्या इथं बदलून येते. काय तसं पण बदलायची बोली केली होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर thank you बरं का ताई, छान तुम्ही छान वाटलं तुम्ही आले. फक्त एवढंच की मयंकला भेटायचं होतं त्या ताईला मेन म्हणजे, पण मयंकची भेटच नाही झाली कारण तो शाळेत गेला होता. आता नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही जाऊ ना, हां खा, आम्ही जाऊ ना तेव्हा नक्की भेटू तुम्हाला, म्हणजे आम्ही तुमच्याकडे येऊ. <laughs> तर चला मग आता आम्ही शर्ट बदलवून आणतो आजच्या आज, नाहीतर परत मग उद्या उद्या करता करता काही टाईम भेटत नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ लय मोठा झाला.
थोड्या वेळाने.
थोड्या वेळानं कशाला काय दाखवतो आता, काय राहिलंय का दाखवायचं अजून?
मग
शर्ट बदलवून आणलेला, शर्ट बदलवून आणलेला दाखवतो बाबा, थांबा तुम्ही.
बंद.
शॉपिंग करून आलो आम्ही परत.
पोचा.
काय झालं त्याला? हां, धुईन नंतर, थांब. तर काय काय वस्तू आणल्या आहेत मी दाखवते तुम्हाला. मयंकचा शर्ट चेंज करून आणला आहे, तर त्याला घालायला लावते, मग दाखवते तुम्हाला. इकडं बाई घालून दाखव मला, चल पटकन घालून घे, घालून घे पहिले, नीट घाल ना.
ओके.
हां, व्यवस्थित गुंड लाव. लावता येतात ना?
येतं.
आता हे बी ढिल्लं झालं म्हणशील. व्यवस्थित बसतंय बघ. लय काही पॅक बी नाही घालायचं नुसतं.
नाही, चांगलं.
तर आता हे बघा, हे शर्ट बदलवून आणलेला आहे मयंकला. हे आवडला. कसं वाटतंय?
चांगलं.
आवडला? बड्डेला हेच घालणार आहेस मग? हं? घे, बटना लावून घे. त्या मावशीला thank you म्हण.
Thank you.
हा.
Thank you.
हा, मला भेटले नाही म्हणा तुम्ही.
मला भेटले नाही.
तसेच गेले. हा.
हा, मग संध्याकाळ झाली.
संध्याकाळ झाली. हा, मग नेक्स्ट टाइम भेटू आम्ही तुम्हाला. आणि मी काय आणलंय बघा मित्रांनो.
मित्रांनो.
मित्रांना दाखवते ना.
काचीचा.
हमें पीने का शौक नहीं, पीते हैं गम भुलाने को. <laughs> तर मित्रांनो, आम्ही हे आणलंय बघा.
ग्लास.
मला गरज होती तर.
कॉफीसाठी.
हां, कॉफीसाठी पण बरं आहे, पण तसं मी हे कॉफीसाठी नाही आणलेलं आहे, हे मोस्ट इम्पॉर्टंट कामासाठी आणलेलं आहे. तर हे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की काचेचा ग्लास का आणलं मी. चार ग्लास आणलेले आहेत, खूप इम्पॉर्टंट काम आहे मला. तर ते मी तुम्हाला जेव्हा करील तेव्हा मी सांगेल, ठीक आहे. तर त्याच्यानंतर बाकी काय, हे थोडं थोडं सामान आणायचं होतं मला, ते आणून घेतलेलं आहे. खडा मीठ वगैरे लागत होता. तर चला मग, मला असं वाटते आता तरी हा व्हिडिओ थांबवायला पाहिजे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye. I डोकू नको. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.